हे manipur आहे. आता आम्ही manipurमध्ये जस्ट एंटर केलं. ही नागालँडची गाडी आहे आणि हा टर्न आहे ना, तिथून आम्ही पुढे manipurला एंटर केला. हे इथे टुरिस्ट हॉटेल, इथे सगळे हॉटेल्स वगैरे एकदम चांगलं manipurला, स्वस्त पण आहे आणि चांगलं पण आहे. manipur एकदमच चांगलं. क्या है खाने के लिए? हे manipur आहे. manipur नागालँडपेक्षा कितीतरी चांगलं आहे, खूपच चांगलं आहे. म्हणजे आम्ही आता अजून पाच वाजले नाहीत, पाच मिनटं कमी आहेत. तर आम्ही जस्ट आता तीन साडेतीनला आलो, तर चक्कर मारायला आलो. इथे बरंच फक्त बायका चालवणाऱ्या मार्केट वगैरे तेही पण आहे, पण आम्ही अजून आज नाही पाहणार कारण आम्ही थकलो, जस्ट चक्कर मारतोय. पान खातात बरं का इथे लोक. हे काय सब्जी सिडाबी इमा, हा हे हे इमा मार्केट आहे. इमा मार्केटमध्ये जवळपास सोळाशे वगैरे बायका आहेत ना त्या. आणि स्ट्रीटवर पण सगळे गरम कपडे. आता सध्या थंडी खूप आहे, तर खूप थंड, मला सर्दी झाली आहे, माझा आवाज नाही ओळखू येत. इनके पास खाना है लेकिन वो मछली, उन्होंने कहा खाना खाने के लिए आइए,
ꯆꯥꯛ ꯆꯥꯔ ꯆꯥꯛ ꯄꯥꯏꯔ ꯅꯝꯃꯗꯤ ꯐꯖꯒꯗꯕ।
मछली नहीं चलता मुझे. <laughs> ये इमा मार्केट है, इमा मार्केट सब कुछ, सब लेडीज जो लोग हैं, हाँ सब स्त्रियां चलाती हैं. हम्म देखो कितना सुंदर है.
ꯂꯩꯌꯨ ꯍꯥꯏꯕ, ꯂꯩꯌꯨ ꯍꯥꯏꯕ।
मिट्टी का है ये?
ꯍꯣꯏꯅꯦ, ꯍꯣꯏꯅꯦ, ꯍꯣꯏ।
कितने का है ये?
ꯁꯤ ꯀꯌꯥ ꯄꯤꯒꯦ? ꯍꯥꯏ,
One fifty, one fifty का है.
ꯂꯩꯗꯕ ꯌꯥꯔꯣꯏ।
खूप सुंदर आहे पण हे बघ. सुंदर मतलब बहुत अच्छा. या बाजूला सगळे मटक्यांचेच आहेत. हे बघ किती वेगळे वेगळे मटके, सगळे बायका. आणि इथे जेवण चालू आहे. हे असं जेवण देतात ते. हे भाई
ꯍꯣꯏ, ꯈꯔ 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 ꯇꯦꯁ करो।
मछली नहीं चलता ना मुझे.
मछली तो नहीं है, बोरा है, बोरा
क्या है? बोरा मत,
खाना का बोरा का साथ नहीं, ये बोरा है।
ये मोच मछली है ना?
थर्टी रुपया, थर्टी रुपया खाओ।
हाँ अच्छा, ये अच्छा अच्छा.
हां हां ठीक आहे. हां, म्हणजे तिथे भाजी पण आणि जेवण पण, चहा वगैरे सगळं तुम्हाला मिळतं. आणि पुढे सगळे असे ह्याचे तीन कॉम्प्लेक्स आहेत, तीन कॉम्प्लेक्स. आणि तीन कॉम्प्लेक्समध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे कपड्यापासून, भाज्यापासून, हे मटके, खाणं सगळं काही आहे. <coughs> इकडे आहे ते मग सगळं मछली मार्केट आहे बघा. म्हणजे इमा मार्केट एक, दोन आणि तीन असे आहेत ते. ते असे एवढे एवढेसे शंख आहेत असे, ते किलो किलोनी दूध देतात ते. आता इकडचं बदललं. हे मोईरंगचं मार्केट आहे. moirang हे इथे लोकतक एक लेक आहे आणि हे एक तासाचा रस्ता आहे Imphal हून. आणि Imphal ला जसं I M A market हे म्हणजे प्रसिद्ध आहे सगळं, सोळाशे लेडीज चालवतात ते. तसं इथं नाही आहे, हा मिक्स आहे मार्केट. भाज्या बिज्या हे इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. हे बघा. चुक्यासारखं आहे काहीतरी, चुका. ही एक मुळ्या मुळा मुळा भाजी. आणि हे फक्त मटर, हे ओळखू येतं, हे मटर आहेत. पण हे काय धणे आहेत वाटतं, हे लाल धणे आहेत तिथे, लाल धणे.